घरातल्या व्यक्तींची, घराची कायम प्रगती होण्यासाठी वर्षभरातून एकदा तरी हे उपाय नक्की करा. वर्षातून एकदा तरी तुमच्या संपूर्ण परिवारासह किंवा मुख्य व्यक्तीनं वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनास नक्की जावं. वर्षातून एकदा तरी सत्यनारायण पूजा करावी आणि शुभ कार्याच्या निमित्तानं जोडप्याचं यथायोग्य स्वागत करून कमीत कमी थोरांचे आशीर्वाद घ्यावेत व त्यांना जेवू खाऊ घालावं. आजचा सोमवार हा श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे, त्यामुळे हा उपाय नक्की करा, ज्यामुळे तुमच्या घरात वर्षभर सुख, समृद्धी, आयुष्य, संपन्नता आणि लक्ष्मी नांदत राहील. तर शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्हाला बेलाची पानं, बेलाचं फळ आणि पांढऱ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत आणि शिवमंदिरात जायचंय. कोणत्याही शिवमंदिरात घराजवळच्या जाऊन शिवलिंगावरती या गोष्टी अर्पण करायच्या आहेत आणि कमीत कमी अकरा फेऱ्या मारून तुमच्या मनातली इच्छा त्या शिवलिंगाला सांगायची आहे आणि वर्षभर धन, धान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर यांची रास माझ्या घरात होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. घरात इथे ठेवा मोराची पिसे, नशीब चमकेल. ज्या घरात मोराची पिसं असतात त्या घरात कोणतीच वाईट शक्ती प्रवेश करत नसते. शक्यतो तिजोरीच्या आत दक्षिण दिशेला मोराची तीन पिसं उभी ठेवावीत, त्यामुळं पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. राहू दोष दूर करण्यासाठी देखील घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला मोरपंख ठेवणं शुभ असतं. बेडरूमच्या आग्नेय कोपऱ्यात मोराची दोन पिसं ठेवल्यानं पती पत्नीमधील प्रेम टिकून राहतं. गरिबी आणि वाईट दिवस या कारणांमुळे मुख्यत्वे करून येत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री पिण्याचं पाणी उघडं ठेवणं, पूजा साहित्य नेहमी जमिनीवर ठेवणं, ब्राह्मणाला दक्षिणा न देणं, फ्रीजची बाटली तोंडाला लावून पाणी पिणं किंवा मग विनाकारण दरवाजावर कुलूप लटकवून ठेवणं, कंगव्यात विंचरलेले केस तसेच ठेवणं. जर या गोष्टी तुम्ही करत असाल तर यामुळेच तुमच्या घरी गरिबी आणि वाईट दिवस येत आहेत हे लक्षात घ्या आणि या सवयी ताबडतोब बंद करा. तुमच्या घरात सतत बरकत राहण्यासाठी करा हा उपाय. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कापूर जाळायचा आहे. या उपायानं दोन कामं होतात. एकतर कुलदैवता बंधनमुक्त होते आणि लक्ष्मी बंधन निघून जाते. त्यासाठी ओम चैतन्य कुलदेवता जागृत जागृत स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे जोपर्यंत कापूर जळतो आहे आणि तोपर्यंत तो मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तो नारळ पाण्यात किंवा देवीच्या मंदिरात ठेवायचा आहे. उपाय खूप साधा सोपा आहे, मात्र यामुळे तुमच्या घरात बरकत कायम टिकून राहते. कितीही प्रयत्न केले तरी तुमची गरिबी हटत नाहीये का? घरात सतत दारिद्र्यता आहे असं तुम्हाला वाटतं का?
तर यामागची ही आहेत कारणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दररोज सकाळी उशिरा उठणं, त्याचबरोबर संध्याकाळी दिवाबत्ती न करणं, देवाजवळ दिवा तुळशीत दिवा न लावणं, त्याचबरोबर गुरुवारी मांसाहार खाणं, सूर्यास्त झाल्यानंतर झाडू मारणं, घरात सण असल्यास भांडण करणं किंवा घरातल्या मोठ्यांचा अपमान करणं, बायकोला त्रास देणं, शिवीगाळ मारहाण करणं यामुळे तुमच्या घरात दरिद्रता येऊ शकते. सतत पैशाची अडचण जाणवत असेल तर हा उपाय नक्की करा. शनिवारच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. शनिवारी पिंपळाच्या अकरा पानांचा हार बनवावा आणि जवळच्या शनी मंदिरात जाऊन शनी देवतेला ही माळा अर्पण करावी आणि हार अर्पण करताना ओम श्री ह्रीम श्याम शनैश्वराय नमः मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम श्रीम ह्रीम श्याम शनैश्वराय नमः या मंत्राचा जाप करावा. त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील व आर्थिक समस्या देखील संपलेली दिसेल. तुम्हालाही तुमची कुलदेवता कोणती आहे ते माहीत नाही का? तर तुमची कुलदेवता माहीत करून घेण्यासाठी हा उपाय नक्की करा. त्यासाठी एक सुपारी घेऊन तिची कुलदेवता म्हणून हळद कुंकू आणि अक्षता वाहून दररोज पूजा करावी आणि रात्री झोपताना ती सुपारी उशीखाली ठेवून झोपावं आणि झोपण्यापूर्वी कुलदेवतेला तिची खूण सांगण्याची विनंती करावी आणि मगच झोपावं. अकरा मंगळवार एकादशीसारखं कडक उपवास करावेत आणि या काळात धर्म संस्कृतीप्रमाणे आचरण ठेवावं, व्रतस्थ राहावं. जर तुम्ही निष्ठापूर्वक हे व्रत केलं तर कुलदेवी दृष्टांतात खुणा सांगते किंवा एखादं आडनाव, वंश, गोत्र, कुलदेवता याबद्दल मार्गदर्शन करते. तुमची मुलं देखील तुमचं ऐकत नाहीत का? अभ्यास करण्याचा कंटाळा करतात का? तर हा उपाय नक्की करा. मुलं नीट वागण्यासाठी, तुमचं ऐकण्यासाठी, अभ्यासात लक्ष देण्यासाठी नवनाथ भक्तिसार ग्रंथातील पाचवा अध्याय घरात दररोज मुलाच्या आई किंवा वडिलांनी संध्याकाळी सात नंतर वाचावा. त्यामुळे मुलांच्या वागण्यात भरपूर सुधारणा होईल आणि शिक्षणात, अभ्यासात देखील भरपूर प्रगती होईल. मुलं तुमच्या ऐकताना तुम्हाला दिसतील. तुम्ही खूप मेहनत करताय पण त्याचं फळ तुम्हाला मिळत नाहीये का? खूप कष्ट करूनही जर यश मिळत नसेल तर हा उपाय नक्की करा. त्यासाठी गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीमध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र मिक्स करून हळदीच्या छोट्या छोट्या गाठी कराव्यात आणि या गाठींची माळ करावी. या हळदीच्या गाठींचा हार गुरुवारच्या दिवशी किंवा मग बुधवारच्या दिवशी गणपतीला अर्पण करावा. त्यामुळे तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. घरात भरपूर पैसा येतोय पण तो टिकत नाहीये का?
किंवा मग इन्कम कितीही असलं तरी ते लगेच खर्च होतंय का, तर हा उपाय नक्की करा. त्यासाठी घरातील तांदळाचा डबा कधीही रिकामा होऊ देऊ नका. किचनवरती गॅसच्या उजव्या बाजूला कधी हंडा किंवा माठ भरून ठेवू नका. घरामधील पिठाच्या डब्यामध्ये एक चांदीचं नाणं ठेवा आणि त्यावर लक्ष्मीचा किंवा गणपतीचा फोटो ठेवा. त्यामुळे कधीही तुमच्या घरातील पैसा खर्च होणार नाही, लक्ष्मी टिकून राहील.
श्रावण महिन्यामध्ये दान करण्याला विशेष महत्त्व आहे. शास्त्रामध्ये देखील श्रावण महिन्यात दान करण्याविषयी सांगितलंय. हिंदू धर्मात दानपुण्याचा महिमा प्रत्येक ग्रंथामध्ये आढळून येतो. श्रावण मासातही विविध सुख, वैभव आणि पुण्य प्राप्त करण्यासाठी दान करणं श्रेष्ठ मानलं गेलंय. रुद्राक्ष दान केल्यानं ऐश्वर वाढतं. चांदीचं नाणं दान केल्यानं किंवा वैदिक ब्राह्मणाला रुद्राक्ष माळ, चांदीचं नाणं दान केल्यानं, सर्पजोडीचं दान केल्यानं देखील ऐश्वर वाढतं. श्रावण मासात बिल्वपत्र, शमीपत्र, आवळा या वृक्षांचं देखील दान करावं, त्यामुळं देखील पुण्यात भर पडते आणि श्रावणात वृक्षारोपण करणं देखील श्रेष्ठ ठरतं. त्याचबरोबर दीपदान आणि विद्यादानही करण्याविषयी शास्त्रात सांगितलं गेलंय.
रविवारी हे उपाय नक्की करा. रविवारी दूध आणि गूळ मिसळून भात खाल्ल्यास जीवनात प्रगती होऊ लागते. रविवारी संध्याकाळी घरच्या बाहेरील दरवाजाच्या दोन्ही बाजूला देशी तुपाचे दिवे लावून लक्ष्मी मातेचं ध्यान करावं. त्याचबरोबर रविवारी वाहत्या पाण्यात गूळ आणि तांदूळ मिसळून पाणी वाहू द्यावं. असं केल्यानं भगवान सूर्यदेवता प्रसन्न होते आणि नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ लागते. रविवारी शिवपार्वतीच्या मंदिराला देवाला रुद्राक्ष किंवा त्याची माळ अर्पण करावं, त्याने देखील आर्थिक लाभ होतो.
तुम्हाला देवघराची जागा बदलायची असेल तर हे करा. अतिशय शांतपणे देवघराची जागा बदलायला घ्यावी. अमावस्या सोडून कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हे काम करू शकता. देवघराची जागा बदलण्या अगोदर दोन नारळ घ्यायचे. एक नारळ जुन्या देवघराच्या जागी ठेवायचे आणि दुसरा नारळ नवीन देवघराच्या ठिकाणी ठेवायचा आहे. पाटावर किंवा थाळीवरती तो ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवघराची जागा बदलायला घ्यावी. पहिल्यांदा जुन्या देवघराच्या जागी दोन थाळ्या ठेवा आणि नंतर एका थाळीत देव विसर्जित करायचेत आणि जिथे नवीन देवघर तुम्हाला न्यायचंय किंवा तुम्ही केलंय तिथे ठेवायचेत. त्यामुळे कोणताही वास्तुदोष लागणार नाही.